नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांनी या ठिकाणी थंबनेल पाहितले आणि सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनी या ठिकाणी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार अखेर एक ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. आज भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा या ठिकाणी विचारता झालाय की अखेर एक ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार अखेर एक ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न उपस्थित झाला असेल आणि आपल्या सर्वांना जर याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी काय आहे, एक ऑक्टोबर नंतर अशा कोणकोणत्या घडामोडी घडू शकतात की ज्याचा परिणाम एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती दिसू शकतो आणि या परिणामामुळे अखेर एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती बरं वाढणार कांद्याचा बाजारभाव. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही बाराशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटल आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की बाहेरील देशात जी आपली कांद्याची निर्यात होत असते ती सध्याच्या कंडिशनला जवळपास ठप्प आहे किंवा फार किरकोळ स्वरूपात होत आहे. नंबर एकचा सर्वात मोठा आयातक असणारा देश बांगलादेश, नंबर तीनचा सर्वात मोठा आयातक देश श्रीलंका आणि नंबर पाचचा सर्वात मोठा आयातक देश असणारा नेपाळ. या तिन्ही देशामध्ये अडचणी आहेत. अडचणी भिन्न भिन्न जरी असल्या तरी एक यथार्थ आणि वास्तविक की आपल्या देशातून तिकडं कांदा मात्र जात नाही आणि हाच आहे सगळ्यात मोठा कांद्याचा दबाव आणणारा फॅक्टर. आता इथून पुढे काय होणार तर लक्षात घ्या, एक ऑक्टोबर नंतर बांगलादेशमध्ये कांदा उपलब्ध नाही म्हणून ते खरेदी करतील, पण महत्त्वाचा मुद्दा काय, नेपाळची कांदा खरेदी मात्र पुढच्या चार आठ दिवसात सुरू होण्याची दाट शक्यता असल्यामुळे एक ऑक्टोबर नंतर कांद्याचे बाजारभाव वाढण्यासाठी मात्र अनुकूल परिस्थिती निर्माण होणार आहे. तुम्हाला माहित आहे की तिथं अंतरिम सरकार स्थापन झाले आणि तिथं स्वतःचा कांदा अजिबात नसल्यामुळे नेपाळला भारतातून कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही आणि असं मानल्या जात आहे की नेपाळ हा लवकरच भारतातून कांदा खरेदी पुन्हा एकदा सुरू करणार आहे. नेपाळची कांदा खरेदी सुरू झाली की खूप मोठी तेजी येणार नाही, परंतु मागणी पुरवठ्यात थोडासा गॅप निर्माण होईल आणि हा गॅप एक ऑक्टोबर नंतर कांद्याच्या बाजारभावाला तेजी प्रदान करेल आणि या तेजीमध्ये कांद्याचा जो बाजारभाव असणार आहे तो एक ऑक्टोबर नंतर दोनशे रुपयापर्यंत तेजी दाखवताना दिसू शकतो आणि बाजारभाव पातळी आपल्या सर्वांना चौदाशे ते सोळाशेच्या दरम्यान दिसू शकते. तुम्हाला इच्छा अपेक्षा दोन हजाराची असेल तर तुम्हाला या ठिकाणी लगेचच एक ऑक्टोबर नंतर ही बाजारभाव पातळी काही दिसणार नाही, त्यासाठी तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे. तर अशा परिस्थितीमध्ये मग ही तेजी आली तर आपण एक ऑक्टोबर नंतर कांदा विक्री करायचा का? तर लक्षात घ्या, हा व्यक्तिगत ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कारण प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती भिन्न आहे. परंतु एक तरी देखील सल्ला द्यायचं ठरलं तर तुम्हाला सांगतो, भविष्यात बिहारच्या निवडणुका आहेत, त्यामुळे बाजारभाव खूप वाढतील अशी शक्यता नसल्यामुळे आपण बांगलादेशची कांदा खरेदी जर चार आठ दिवसात सुरू झाली तर मग आपण दोन तीनशे तेजी समजा इथून पुढे आली तर प्रत्येक तेजीवरती थोडा थोडा कांदा विकू शकतात, ज्यामुळे फायदा होईल. कारण कांदा नाशवंत असतो, त्याला काजळी लागली, कोंब फुटले, त्यामुळं आपला कांदा कोणत्या स्थितीत आहे हा विचार करून कांदा विक्रीचा निर्णय घ्यावा, कारण दिवाळीनंतर कांद्याचं वजन बऱ्यापैकी कमी होते, हाही मुद्दा लक्षात ठेवा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा दर हा कसा राहील याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत.
तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.